नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे लातूर बाजार समितीने चार हजार चारशे रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. असेच काही बाजार समितींनी चार हजार रुपयाच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली एकोणीस हजार एकशे ऐंशी क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली चार हजार चारशे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तीन हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ती चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल.